हत्ती कोच बाप्पा असणार आहे. वन साइड तुम्हाला हत्ती पाय, हा शंख कोच असणार आहे because तुम्हाला या नेक्स्ट वन बाप्पा आहे, हा निकेड बाप्पा असणार आहे. हा मुंबईचा सम्राट तुम्ही पाहू शकता, साडेनऊ फूट असणार आहे. मग छावा तुम्ही पाहू शकता, हा साडेसात फुटीचा बाप्पा असणार आहे. साडेचार फूट देवी असणार आहे. छावा जो सेम. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेली आहे या कृणाल आर्टची आणि ही सेकंड व्हिडिओ असणार आहे. सो याच्यात आपण मोठे मोठे गणपती बघणार आहोत. चला तर जाऊन भेटूया आणि किती मोठे गणपती आपल्याला पाहायला भेटणार आहे, चला तर बघूया आणि ह्या व्हिडिओची एन्जॉयमेंट घ्या, because मोठमोठे गणपती इथून होलसेलमध्ये गणपती मोठे काढले जातात आणि शिफ्ट केले जातात मुंबईला वगैरे. सो जाऊन बघूया कोणकोणते टाईपचे गणपती आपल्याला यावर्षी पाहायला भेटणार आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. गणपती बाप्पा मोरया. मंडळी, हा पाहू शकता तुम्ही कृणाल आर्ट आहे. याच्या आतमध्ये तुम्हाला डेमो पीस पाहायला भेटतील. चला तर बघूया मोठमोठे. पहिले हा पाहू शकता हत्ती कोच बाप्पा असणार आहे. वन साइड तुम्हाला हत्ती पाहायला भेटणार आहे आणि कोचवर बसलेला आहे. सिंगल त्या साईडला लोड आहे आणि ह्या बाप्पाचं नाव आहे हत्ती कोच आणि हा पाच फुटी बाप्पा असणार आहे. पूर्ण बाप्पा तुम्हाला दाखवतो असा दिसणार आहे. नेक्स्ट वन आहे, हा पाहू शकता तुम्ही, हा पण पाच फुटी असणार आहे. हा शंख कोच असणार आहे because तुम्हाला या साईडला शंख पाहायला भेटणार आहे आणि पूर्ण बाप्पा पाहू शकता असा असणार आहे. आणि या साईडला तुम्हाला हा बघा, हा शंख आहे आणि कोच आहे म्हणून शंख कोच बाप्पा असणार आहे आणि हा पाच फुटी बाप्पा असणार आहे. पाहू शकता तुम्ही. ही प्रभावल पाहू शकता तुम्ही, मुंबईच्या सम्राटची प्रभावल असणार आहे आणि ही विठ्ठल रुक्माई असणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा आहे, हा निकेट बाप्पा असणार आहे. हा पाच फुटी असणार आहे. पाहू शकता तुम्हाला कोच पाहायला भेटणार आहे. दोन्ही साईडला सिंह दाखवलेत आणि उंदीर मामा खाली आहेत, पाहू शकता सध्या. आणि बॅक साईडला तुम्ही पाहू शकता असा त्रिशूल दाखवलाय. वन साईड तुम्हाला शंकर पाहायला मिळतात आणि त्या साईडला तुम्हाला पार्वती पाहायला मिळते. आणि फुल बाप्पा हा पाच फुटी असणार आहे, हा पाहू शकता तुम्ही, हा निकेट बाप्पा असणार आहे. म्हणाली नेक्स्ट वन आहे मुंबईचा सम्राट, तुम्ही पाहू शकता साडेनऊ फूट असणार आहे. मस्त असं विराजमान आहे, सिंहासन आहे आणि या साईडला तुम्ही पाहू शकता आसन असणार आहे. दोन्ही साईडला तुम्हाला लोड पाहायला भेटणार आहे आणि लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता हा सीहॉर्स असतो, पाण्यातला घोडा ज्याला बोललं जाते त्याचंच आसन बनलेलं आहे. आणि मुंबईचा सम्राट तुम्ही पाहू शकता बॅक साईड प्रभावल जी आहे दोन्ही साईडला तुम्हाला घोडा पाहायला भेटणार आहे आणि अशी मोठी प्रभावल असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बाप्पाचं नाम या टाईपचं असणार आहे, हे बघा, हे बाप्पा नाम असं असणार आहे आणि हा मुंबईचा सम्राट असणार आहे. साडे साडे नऊ फूट बाप्पाची मूर्ती असणार आहे आणि मुंबईचा सम्राट असणार आहे. हा पाहू शकता तुम्ही बाप्पा, एवढा मोठा बाप्पा असणार आहे.
हा फुल बाप्पा तुम्हाला दाखवतो. मंडळी, नेक्स्ट वन आहे छावा, तुम्ही पाहू शकता. हा साडेसात फुटीचा बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, संभाजी महाराजांचा जसा तिलक असतो तसा तिलक लावलेला आहे. आणि बॅक साईडला तुम्हाला सिंहासन पाहायला भेटतंय आणि खालचा जो सिंहासन बसण्याचा कोच आहे त्याला तुम्हाला सिंह दोन या साईडला सिंह पाहायला भेटतील आणि त्या साईडला दोन सिंह आहेत. आणि आसन असं असणार आहे, दोन्ही साईडला तुम्हाला लोड पाहायला भेटणार आहे. बॅक साईडला प्रभावल असणार आहे. बॅक साईडची प्रभावल तुम्ही पाहू शकता. दोन्ही साईडला तुम्हाला हत्ती असे पाहायला भेटणार आहे, नक्षीकाम असणार आहे. आणि ही सा-, साडेसात फूट मूर्ती असणार आहे छावाची. हा पाहू शकता तुम्ही, साडेसात फूट असा भेटणार आहे. मंडळी, नेक्स्ट वन आहे, हा पाहू शकता उडता लोड बाप्पा असणार आहे. हा साडेचार फूट असणार आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त असा कोच आहे आणि त्याच्यावर बसलेला आहे बाप्पा. आणि राईट साईडला तुम्हाला लोड पाहायला भेटतोय. हा लोड वन साइड उडता आहे म्हणून उडता लोड बाप्पा बोलतात त्याला. आणि फुल बाप्पा तुम्ही पाहू शकता, हा असा दिसणार आहे फुल बाप्पा. तर मंडळी, सर्वकडे जाताना आपण बॅक साईड वर्क पाहत नाही, हा बॅक साईड वर्क असणार आहे. इकडं साचा टाकला जातो, तोच गणपती पुन्हा एकदा छावा गणपती असणार आहे. आणि इकडं काका आहेत, काका पूर्ण पीओपीची जी माती असते म्हणजे जी पावडर येते त्याचा लिक्विड फॉर्म क्रिएट करतात. काका तुमचं नाव?
दिगंबर भगत.
दिगंबर भगत. आणि इथलेच तुम्ही?
इथलंच.
इथलेच प्रॉपर हमरापूर ना? कधीपासून काम करता काका तुम्ही?
तीस वर्ष आहे.
तीस वर्ष झाली. ओके, इथेच तीस वर्षापासून इथेच आहात. ओके. आणि कसं काय म्हणजे या वर्षीचं कधीपासून चालू केलंय?
जानेवारी.
जानेवारी, जानेवारीपासून हे झालंय. आपल्याकडं किती फुटापासून गणपती चालू झाली?
दीड फुटापासून दहा फुटापर्यंत.
दीड फुटापासून दहा फुटापर्यंत झालेली. दहा फुटामध्ये तो मुंबईचा सम्राट असणार आहे. अजून कोणता आहे? छावा तर साडेसात फूट आहे. अजून दुसरा कोणता आहे?
हे पाच, साडेपाच, चार.
पाच साडेचार फूट असे पण आहेत. ओके काका, thank you. हा मंडळी, तुम्हाला जो छावा दाखवला तोच तुम्हाला साडेतीन, तीन साडेतीन फुटामध्ये पण पाहायला मिळणार आहे. म्हणजे तीन टाईप मध्ये तुम्हाला हा बाप्पा पाहायला मिळणार आहे. हा बघा, पाहू शकता, तिलक सेम असणार आहे तुम्हाला. हा तीन साडेतीन फूट आहे, तो पाच फूट आहे आणि तो साडेसात फूट असणार आहे. सेम वे तुम्हाला उडता लोड पण तीन फुटामध्ये पाहायला भेटणार आहे. हा बाप्पा असा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, हा उडता लोड बाप्पा असणार आहे, हा तीन फुटी असणार आहे. आणि दोन्ही बाप्पा हे तीन उडता लोड तीन फूट असणार आहे आणि छावा तुम्हाला साडेतीन फूट पाहायला भेटणार आहे. मंडळी, इकडे तुम्हाला छावा पुन्हा एकदा आहे, तो साडेसात फूट होता, हा तुम्हाला पाच फूट असणार आहे छावा, पाहू शकता तुम्ही. सिंहासन असणार आहे, सिंहासनाच्या खाली तुम्हाला लेफ्ट अँड राईट साईडला दोन्ही सिंह पाहायला भेटणार आहे. सेम वे दोन्ही साईडला लोड असणार आहे आणि प्रभावल तुम्ही पाहू शकता, दोन्ही साईडला प्रभावलच्या तुम्हाला हत्ती पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता तुम्ही, संभाजी महाराजांसारखा तिलक असणार आहे बाप्पाच्या. आणि हा फुल बाप्पा हा पाच फुटी बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी, जो साचा टाकला जातो त्याच साच्याचं हा पाहू शकता, साच्यामधून गणपती बाप्पा काढलेत आणि नवीन साचा पुन्हा टाकायला सुरुवात केलेली आहे. हा काथा आहे, हा काथा पूर्ण विस्कळीत म्हणजे सुट्टा केला जातो आणि नंतर त्या काथ्याचे पीओपी मध्ये डायरेक्टली बुडवून ती पीओपी रचली जाते. हा बघा, हा साचा असणार आहे आणि इकडं सगळा साचा टाकण्याचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. दादूस, नाव काय तुझं? हा, सूरज घासे. इथलाच तू? हमरापूर. कधीपासून काम करतोस दादूस?
मी मला झाली सतरा अठरा.
सतरा अठरा वर्ष पहिल्यापासून इथंच. ओके. आणि हा आता किती तासानंतर साचा काढण्यात येईल?
याला आता पूर्ण प्रोसिजर होण्यासाठी दीड तास आहे.
एक दीड तास जाईल. पहिला तुम्ही लेपाल, नंतर मग तो सुक सुकेपर्यंत एक दीड तास.
बांबू वगैरे टाकले जातात.
बांबू वगैरे टाकले जातात.
फिटिंगची झाली.
फिटिंग. हा छावा असणार आहे साडेसात फूट. ओके ओके दादा, thank you. मंडळी, इकडे पाहू शकता तुम्ही, प्रभावल बॅक साईडची छोटी प्रभावल असते ती, प्लस हात वगैरे आहेत ते सेपरेट आहे. आता त्यात पण पीओपी टाकून त्यात काथा वगैरे टाकून ते पॅकिंग केली जाते. हे बघा, पाहू शकता, हे सेपरेट सेपरेट पार्ट असतात. सो त्याच्यामध्ये काथा टाकून पीओपी टाकली जाते आणि त्याच्यानंतर जेव्हा सुकणार तेव्हा तुम्हाला असे पार्ट पाहायला भेटतील, ज्याच्यामध्ये ही प्रभावल आहे, प्रभावल पण पाहायला भेटते, प्लस हात वगैरे जेवढे पार्ट आहेत ते एक्स्ट्रा पार्ट इथं पुन्हा काढले जातात. आणि फुल मूर्ती तुम्हाला ही बघा अशी पाहायला भेटणार आहे. छावा आहे, हा साडेसात फूट छावा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. ही पूर्ण मूर्ती अशी असणार आहे. साच्यामधून अशी मूर्ती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अजून हा दादा आहे. दादा, तुझं नाव?
राजू भगत.
राजू भगत. आणि इथलेच दादा?
हा, प्रॉपर हमरापूर.
प्रॉपर हमरापूर. कधीपासून काम करता?
वीस वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झाली. ओके दादा, कसं वाटतं हे काम करताना वापस?
गणपतीचं काम करताना मजा वाटते.
मजा वाटते. ओके, पाहू शकता तुम्ही, ही बघा, ही पीओपी काथा वगैरे घेऊन डायरेक्टली पीओपी मध्ये पीओपीचा जो लिक्विड केला जातो त्याला पूर्ण साच्यामध्ये लेपले जाते अशी. हा साचा व्हायला तुम्हाला अजून अर्धा तास तरी जाणार आहे आणि पूर्ण त्याला एक दीड तासाचा कालावधी लागणार आहे पूर्ण सुकेपर्यंत. नंतर मग बाप्पा काढला जातो, तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. मंडळी, इकडे पाहू शकता तुम्ही, हा साचा टाकलेला आहे पुन्हा एकदा. साडेपाच फूट, पाच साडेपाच फूट असणार आहे छावाच. हा बघा, हा असा साचा टाकला जातो. नंतर हा रबर सुकला जातो, त्याच्यानंतर तिकडची पॅकिंग चालू असते. पीओपी पॅकिंग करतात आणि गणपती बाप्पा त्याच्यातून साच्यामधून काढले जातात. मंडळी, काकांकडून जाणून घेऊया हा रबर साचा कसा मारला जातो, काय प्रोसेस असते. काका, तुमचं नाव?
किसन नारायण मांगरुळकर.
किसन नारायण मांगरुलकर.
मांगरुळकर,
आणि हमरापूरचेच तुम्ही?
हमरापूर.
ओके. आणि हा साचा कसा मारला जातो?
हा पहिल्यांदा गणपती झाला असा मातीचा का त्याच्यानंतर त्याला हात लावायला लागतात, नऊ दहा हात लावायला लागतात का बारा पंधरा हात लावायला लागतात.
हां हां ओके ओके.
त्याच्यानंतर कापड म्हणजे कॅनव्हास ते लावायला लागते.
कॅनव्हास, ओके. का ओके.
त्याच्यानंतर कापड लावल्यानंतर त्याच्यावरती परत
हं.
तो रबर कोटिंगचा हात हात लावायला लागतात.
रबरचे हात लावायला लागतात, हात लावायला लागतात.
म्हणजे पहिले दहा हात लावले जातात, त्याच्यानंतर पुन्हा कॅनव्हास मार ओके, कॅनव्हास मारून एक्स्ट्रा, म्हणजे तो टफ होतो, तेवढा कडक होतो,
आणि नंतर परत काय पाच सहा सात काहीतरी ते लावायला लागतात. हां हां आणि त्याच्यानंतर मग प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा त्याच्यावरती साचा पाडायला लागतो, म्हणजे डाय करता, म्हणजे सपोर्टिंग.
साचा पडायला लागतो. ओके, सपोर्टिंगसाठी तो बॅक साईडचा कडकवाला डाय असतो तो टाकतो आपण.
हां हां ते काढायला लागतं.
ओके काका, thank you. हां, हे कधीपासून काम करता तुम्ही
मी बारा वर्षापासून काम करते गणपतीचा.
इथंच?
नाही, माझा स्वतःचा पण कारखाना आहे.
ओके,
मी वयाच्या बाराव्या वर्षापासून मी ठाण्याला बोलून जिथं कामाला होतो तिथपासून मी काम करतो.
काम करता.
हां,
ओके. आणि कॅनव्हास तुम्ही पाहू शकता, हा असा कॅनव्हास असतो. हा बघा, हा तर पहिले हात दहा हात मारले जातात, नंतर कॅनव्हास मारला जातो आणि पूर्ण हा रबर टाईप एकदम होतो आणि नंतर मग साचा काढला जातो. Thank you काका.
ओके.
मंडळी इकडे पाहू शकता साडेचार फूट देवी असणार आहे. छावा जो सेम टाईपमध्ये गणपती बाप्पा पाहायला मिळाले त्याच्यामध्येच देवी आरूढ झालेली आहे. सिंहासन वगैरे सेम असणार आहे, फक्त तुम्हाला इथं देवी मा पाहायला भेटणार आहे गणपतीच्या बदली. आणि हा दादा काम करतोय, हा बघा पाहू शकता, हा असा आहे. याच्यावर पुन्हा एकदा रबर कलर मारला जाईल, जेव्हा जेव्हा सुकेल तेव्हा तेव्हा पुन्हा पुन्हा मारला जाईल कलर आणि पूर्ण ऑरेंज कलर होणार. मंडळी पाहू शकता मस्त असा सहा फुटी गणपती आहे आणि साचा मारलेला आहे. तो साचा आता काढण्यात येणार आहे आणि पाहू शकता किती मेहनत लागते, सहा सात जण लागलेले आहेत. हा बघा मोठाच्या मोठा साचा असणार आहे. हा बघा इकडं दुसरा एक गणपती टाकलेला आहे आणि हा फर्स्ट वनच असणार आहे. हा बघा नंतर तुम्हाला असं रबर साईड दिसणार आहे. हे तुम्हाला बॅक साईड व्ह्यू दिसते आणि फ्रंटने त्या साईडने पाहायला भेटणार आहे बाप्पा. मंडळी हा रबर बघा डायरेक्टली निघालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा कंप्लीट साचा तुम्हाला बाप्पा स्वरूप पाहायला भेटणार आहे. हा बघा मंडळी पाहू शकता पूर्ण असा निघालेला आहे बाप्पा. हा असा तुम्हाला पाहायला भेटणार आहे, डबल लोड असणार आहे आणि खाली सिंह पाहायला भेटतात आणि संभाजी महाराजांच्या रूपात बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. यांच्यानंतर हात वगैरे जॉईंट केले जातील.